मला असं म्हणायचंय की हे प्रकरण पोलिसांनी नीट हाताळलं नाही. या मोर्चासाठी तुम्ही परभणीच्या बाहेरची लोक आणली होती आणि त्यातल्याच काही लोकांनी गळ्यात निळे गमछे टाकून तिथे तोडफोड केली, ज्यामुळे ही अफरातफरी झाली सगळी. आणि यामध्ये नंतर म्हणजे तीन वाजायच्या नंतर पोलिसांना जाग येते आणि अचानक संध्याकाळी कोम्बिंग ऑपरेशन सुरू होतं. आणि अशा माणसाला तुम्ही इतक्या अमानुष पद्धतीने मारहाण झाली की त्यात त्याचा जीव गेला. त्याचा जीव जाईल असं पोलिसांनाही वाटत होतं आणि पोलिसांनी ताबडतोब त्याचा जमानतीला ओके पण केला होता की पोलिसांना वाटलं की आता हे प्रकरण अंगाशी यायचं.
मंत्रिमंडळाचा विस्तार झाला खरं तर, मात्र अद्यापही आरोप प्रत्यारोपाचा जो जोर आहे तो अजूनही कायम आहे. आज एका महत्त्वाच्या मुद्द्यावरती पत्रकार परिषद घेण्यात आली, परभणीच्या मुद्द्यावरती पत्रकार परिषद घेण्यात आली आणि पत्रकार परिषद घेणाऱ्या स्वतः सुषमाताई अंधारे आपल्यासोबत आहेत, लोकमतशी EXCLUSIVE जोडलेले आहेत. खूप महत्त्वाचा मुद्दा होता परभणीमध्ये ज्या पद्धतीने ज्या घटना घडलेल्या आहेत, लागोपाठ आपण भयावह असे दृश्य बघितले, त्यातल्या त्यात एका लॉच्या स्टुडंटचा अशा पद्धतीने दुर्दैवी मृत्यू होतो, कसं बघताय संपूर्ण घटनेला?
मला असं म्हणायचंय की हे प्रकरण पोलिसांनी नीट हाताळलं नाही. जेव्हा पोलिसांना कळलं की संविधानाची प्रत उद्ध्वस्त करण्यात आलेली आहे आणि तिथे स्वतः जिल्हा पोलीस अधीक्षक आणि जिल्हाधिकारी हे दोघेही पुतळ्याजवळ गेले, दोघांनी हार घातला, सन्मान केला, इथपर्यंत ठीक होतं. त्यानंतर त्यांच्या समोरच जी मनोगत चालू होती त्यात आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं की उद्या आम्ही बंद पुकारणार आहोत, पण तो बंद शांततेतला होता. आता त्यानंतर पोलिसांनी आवश्यक ती पूर्वप्रतिबंधात्मक, ज्याला आपण प्री प्रिकॉटरी ॲक्शन्स म्हणतो, त्या प्री प्रिकॉटरी ॲक्शन्स घेणं फार गरजेचं होतं. कारण सेम डेला त्याच दिवशी तिथे जे बांगलादेशी हिंदूंच्या समर्थनार्थचा मोर्चा भाजपकडून काढण्यात आला होता. आमचं स्पष्ट म्हणणं आहे की या मोर्चासाठी तुम्ही परभणीच्या बाहेरची लोकं आणली होती आणि त्यातल्याच काही लोकांनी गळ्यात निळे गमछे टाकून तिथे तोडफोड केली, ज्यामुळे ही अफरातफरी झाली सगळी. आणि यामध्ये नंतर म्हणजे तीन वाजायच्या नंतर पोलिसांना जाग येते आणि अचानक संध्याकाळी कोम्बिंग ऑपरेशन सुरू होतं.
या यात फक्त एक क्रॉस करेल, आपण म्हणतात की हे बाहेरचे लोक होते, म्हणजे हे आंबेडकरवादी नव्हते, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी नव्हते, असं आपलं थेट म्हणणं?
अलबत माझं थेट असं म्हणणं आहे की ते नव्हते. दोन चार लोक नक्की असतील त्याच्यातले, पण ते कधी जेव्हा खूप जास्त झालं त्यावेळेला ते सगळे फुटेज बघून ज्यांची मनं विचलित झाली किंवा जे खूप एकदम तणावाखाली आले किंवा डिस्टर्ब झाले आणि अशा डिस्टर्ब माइंडने काही त्यांनी केलं असेल. परंतु तुम्ही ज्या दीडशे लोकांची नावं घेतली आहेत त्यातली एक तर नाव त्यांनी विजय वाकोडेंचं घेतलंय. Vijay Wakode is now above above sixty five.
पासष्ट वय वर्षापुढचा माणूस आहे, जो जुना पॅन्थर आहे, जो शुगर आणि अनेक पेशंटने ग्रासलेला आहे, तुम्ही अशा माणसाचं नाव घेता? रवी सोनकांबळे जो नगरसेवक आहे, जो अत्यंत जबाबदार माणूस आहे, तुम्ही त्यांचं नाव घेता? कितीतरी नावं जी आहेत त्यातली पंचवीस ते तीस नावं ही कॉलेजची नावं आहेत आणि त्यांच्या कॉलेजच्या आणि संबंधित क्लासचे सीसीटीव्ही फुटेज चेक करा, ते तुम्हाला वेगवेगळ्या त्यांच्या ट्युशन क्लासमध्ये बसलेले दिसतील. म्हणजे तुम्हाला वाटलं त्याची अंधाधुंद नावं तुम्ही घेतलेली आहेत. आणि ज्या सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू झाला तो सोमनाथ सूर्यवंशी फक्त व्हिडिओ रेकॉर्ड करायला गेला होता.
हम्म. हम्म.
तो व्हिडिओ रेकॉर्ड करत होता, पोलीस ज्याची मारहाण करतायत त्याचा व्हिडिओ रेकॉर्ड करत होता.
हम्म.
आणि अशा माणसाला तुम्ही इतक्या अमानुष पद्धतीने मारहाण झाली की त्यात त्याचा जीव गेला. त्याचा जीव जाईल असं पोलिसांनाही वाटत होतं आणि पोलिसांनी ताबडतोब त्याचा जमानतीला ओके पण केला होता की पोलिसांना वाटलं की आता हे प्रकरण अंगाशी येईल.
हम्म.
मात्र हे प्रकरण सत्र न्यायालयाशी संबंधित आहे असं जेव्हा सांगितलं गेलं खालच्या कोर्टाकडून, त्यावेळेला हे प्रकरण आम्ही सोळा तारखेला ठेवू माननीय न्यायालयामध्ये असं सांगितलं गेलं.
हम्म.
म्हणजे आज हे प्रकरण ठेवलं जाणार होतं, तत्पूर्वी कालच त्याची डेथ झाली आणि काल रात्री संभाजीनगरमध्ये त्याचं पोस्टमार्टम रात्री उशिरा. त्यातही हलकटपणा किती आहे की आता पोलीस डिपार्टमेंट त्यांच्या कुटुंबाला सांगतं की तुम्ही डेड बॉडी परभणीत घेऊन येऊ नका, तर तुम्ही डेड बॉडी तुमच्या मुंबईच्या नातेवाईकांकडे घेऊन जा आणि तिकडे तुम्ही त्याचे अंत्यविधी करा. हा अमानुषपणा येतो कुठून?
हम्म.
आणि म्हणून मुंडा पोलीस स्टेशनमध्ये असणारे पोलीस निरीक्षक शरद मरे, पोलीस उपनिरीक्षक तुर्णर आणि एल सी बीचे पी I Shri Ghorband या तीनही लोकांवरती तात्काळ सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा, या तिघांचं निलंबन करावं आणि यांची डिपार्टमेंटल इन्क्वायरी नकोय मला, यांची एका स्वतंत्र चौकशी समितीच्या वतीने चौकशी झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे.
हम्म.
दोन दिवसात जर या गोष्टी झाल्या नाही तर मला स्वतःला परभणीत जावं लागेल.
हम्म. मुख्यमंत्री काल स्वतः जेव्हा त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली तेव्हा ते बोललेत की परभणीत जे काही घडलेलं आहे त्याचा खरं तर निषेध आहेच, पण ज्या ज्या जी लोक त्यात सहभागी होते, म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान म्हणतं की तुम्ही हिंसाचार करू नका, मात्र तिथे हिंसा झालेली आहे समहाव, तर जी लोक त्यात सहभागी होते त्यांना पनिशमेंट देण्याचा आदेश पोलिसांना मुख्यमंत्र्यांकडून देण्यात आलेला आहे. हे याला कसं बघता?
बाबासाहेबांचं संविधानाचा आदरच आणि संविधान मानणाऱ्यांनी संविधानाचा आदर केला पाहिजे या स्टेटमेंटशीही मी सहमत आहे. पण त्याला जोडून जे पुढे त्याला काय म्हणता येईल, एक एक तुम्ही फार कल्पकतेने जे आंबेडकरी चळवळीतल्या लोकांना अडकवू पाहताय याच्याशी मी अजिबात सहमत नाहीये. कारण माझं म्हणणंच हे आहे की तोडफोड करणारे मुळात आंबेडकरी समर्थक, आंदोलक, अनुयायी नव्हतेच.
ते कुणी बाहेरचेच लोक होते ज्यांनी parbhani अशांत केली. ती अशांत का केली? तर परभणीमध्ये किंवा parbhani जिल्ह्यामध्ये निवडून आलेले जे लोक होते, मग मेघना बोर्डीकरचे समर्थक असतील, रत्नाकर गुट्टेंचे समर्थक असतील किंवा अजून कुठल्या उमेदवाराचे समर्थक असतील, या सगळ्यांमध्ये मंत्रिमंडळ विस्ताराला घेऊन एक चढावड होती. त्या चढावडीमध्ये जे शहकाटशाचं राजकारण करायचं होतं त्या शहकाटशाच्या राजकारणामध्ये झालेली ही तोडफोड आहे. हा माझा स्पष्ट आरोप आहे आणि त्या अनुषंगाने चौकशी झाली पाहिजे ही माझी अपेक्षा आहे.
विधानसभा निवडणुकीमध्ये आपण बघितलं महायुतीला भरघोस यश यश मिळालेलं आहे. जवळपास एक महिना झाला त्यानंतर मंत्रिमंडळाचा विस्तार झाला आणि आजपासून हिवाळी अधिवेशनाला सुरुवातही झाली. कोट्यवधींचा हा खर्च या हिवाळी अधिवेशनाच्या मागे होत असतो. केवळ चार ते पाच दिवसांचे अधिवेशन आहे. सर्वसामान्य जनतेचे प्रश्न कसे सुटणार, सरकारपर्यंत हे प्रश्न कसे जाणार, कसं बघताय संपूर्ण घटनाक्रम?
ताई, चार दिवसाचं अधिवेशन आहे, त्यात विरोधी पक्ष नेतेपदाची नियुक्ती नाहीये, लक्षवेधी मांडली जाणार नाहीये, प्रश्नोत्तराचा तास होणार नाहीये. म्हणजे ऑब्व्हियसली आता दैनंदिन जगण्याशी झगडणारे जे लोक आहेत आणि जे त्यांचे लोकाभिमुख प्रश्न आहेत त्या प्रश्नांवर चर्चाच होणार नाहीये, हे फारच स्वाभाविक आहे. आणि त्यामुळे हा जो सगळा जो गोंधळ चालू आहे, मला वाटतं अधिवेशनाचा हा फार्स फक्त आणि फक्त नागपूरमध्ये थंडी एन्जॉय करण्यासाठी मंत्री येतात का? नागपूरच्या थंडीमध्ये एक नागपूर फिरायचं, एक टूर करायचा, हिवाळी टूर करण्यासाठी येतात का? करोडो रुपयांची लयलूट करून जे अधिवेशन केलं जातंय या अधिवेशनातनं खरंच लोकांचे प्रश्न किती सोडवले जातात? संतोष देशमुख हत्या प्रकरण, अंबडच्या इयत्ता अकरावीच्या विद्यार्थिनीने ब्लॅकमेलिंगला कंटाळून केलेली आत्महत्या, परभणीची जाळपोळ, हिंसाचार, सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू, मुंबईमध्ये ड्रग्ज मिळालं नाही म्हणून दोन मुलांनी केलेली आत्महत्या, पुण्यामधल्या सतीश वाघ यांची हत्या, ह्या सगळ्या प्रकरणांना काय न्याय मिळणार आहे? आणि त्यानंतर अजून महत्त्वाचे प्रश्न येतात की डोळ्याची शस्त्रक्रिया झाल्यानंतर शेकडो बायकांना ज्या पद्धतीने फरशीवर एवढ्या गारठ्यामध्ये झोपवलं गेलं, काय आरोग्य व्यवस्था आहे इथली, काय शिक्षण व्यवस्था आहे इथली? जर मूलभूत गरजा सुद्धा लोकांच्या पूर्ण होत नसतील तर कसलं, म्हणजे तुम्ही नवीन, तुम्ही आलाय खरे, मी येणार असं म्हणाला होतात आणि तुम्ही आलाय खरे, पण तुम्ही आल्यानंतर हे प्रश्न कसे सोडवणार हा आमच्या समोरचं खरं कोडं आहे.
एक शेवटचा प्रश्न, काल नेते मंडळींनी शपथ घेतलेली आहे, मंत्रिपदाची शपथ घेतली आणि अशातच शंभूराजे देसाई, दादा भुसे, संजय शिरसाट, संजय राठोड यांच्यावरती यांना खरं तर मंत्रिपद देणं हे जनतेचा विश्वासघात आहे असा आपण थेट आरोप केलेला आहे.
बघा, शंभूराज देसाई किंवा दादा भुसे, ललित पाटील आणि ललित पाटीलचे एम डी ड्रग्जचे कारखाने नाशिकमध्ये सापडले. मी अजूनही म्हणते की नाशिकला तत्कालीन पालकमंत्री पद होतं ते दादा भुसेंकडे. दादा भुसेंना हे माहीत नव्हतं का की एवढे मोठे एम डी ड्रग्सचे साठे तिकडे आहेत? जर त्यांना माहीत नव्हतं तर याचा अर्थ ते अत्यंत अपयशी मंत्री आहेत आणि जर त्यांना माहीत असेल तर त्यांनी चालू कसं दिलं? अशा दोनही कंडिशनमध्ये, माहीत होतं का माहीत नव्हतं का, अशा दोनही परिस्थितीमध्ये पुन्हा त्याच दादा भुसेंना मंत्रीपद देणं हे हे किती वाईट आहे. राज्य उत्पादन शुल्कचं मंत्रीपद सांभाळलेले तत्कालीन मंत्री शंभूराज देसाई यांनी काय राज्य उत्पादन शुल्क खात्याचा मान ठेवला बरं? राज्य उत्पादन शुल्कचा सगळ्यात निचांक गाठणारी कामगिरी जर कोणाची असेल तर ती शंभूराज देसाईंची असेल. आणि प्रश्न विचारल्यावर हा पठ्ठ्या उत्तर देण्याच्या ऐवजी विरोधकांवर अब्रुनुकसानीच्या केसेस टाकतो, अशा माणसाला तुम्ही मंत्रीपद देता? संजय राठोडांबद्दल मला काहीच बोलायचं नाही, कारण त्यावर ऑलरेडी देवाभाऊंनीच बोललेले आहेत आणि अधिवेशनात सभागृहाच्या पटलावर सांगितलेलं आहे की यांच्यावर जर गुन्हा दाखल होत नसेल तर काय करायचं बघा. त्यांच्याच पक्षातल्या काही चित्रविचित्र बायकांनी चपलांनी मारण्याची वगैरे भाषा केली होती. आता याच लोकांना जेव्हा ते मांडीला मांडी लावून बसतात त्यावेळेला पूजा चव्हाणच्या मृत्यूचं आणि पूजा चव्हाणच्या अब्रूचं मातेरं उधळून स्वतःच्या आमदारक्या ज्यांनी मिळवल्या ते कुठल्या तोंडाने लोकांसमोर जातील? खरंच त्यांना लाज नावाची गोष्ट असेल का?
एक अगदी शेवटचा प्रश्न. निवडणुकीपूर्वी महाविकास आघाडी ही राज्यावरती खरं तर राज्य करेल अशी अपेक्षा आणि असं तुमचं एक कुठेतरी स्वप्न होतं संपूर्ण पार्टीचं, मात्र आज चित्र काही वेगळं आहे. विरोधक म्हणूनच आपण आपली पार्टी आजही आहे. अशात ईव्हीएमचा हा मुद्दा वारंवार तुम्ही घेतायत की ईव्हीएममुळेच हे काही सगळं काही घडलेलं आहे. काय वाटतं, कारण लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या राज्यामध्ये खरं तर तुमची सरकार आली तेव्हा ईव्हीएम घोटाळा कुठे होता असंही सरकारचं विचारणं आहे तुमच्यासाठी, तर याला तुम्ही कसं बघता एकंदरीत?
काल आम्ही ईव्हीएम विरोधातलं आंदोलन घेतलं आणि ईव्हीएम विरोधातल्या आंदोलनामध्ये विजयी उमेदवार आमच्या सोबत होते. सत्त्याण्णव हजारांनी जिंकलेले जितेंद्र आव्हाड काल सोबत होते, हरलेले नाही. संजय मेश्राम विजयी उमेदवार आहेत. आमचे विजयी उमेदवार सुनील राऊत म्हणतात की मी पुन्हा एकदा राजीनामा देऊन निवडणूक लढायला तयार आहे. अमरावतीचे विजयी खासदार सन्माननीय बळवंत वानखेडे म्हणतात की मी पुन्हा एकदा राजीनामा देऊन लढायला तयार आहे. हे हरलेले लोक नाहीत, हे जिंकलेले लोक आहेत. दुसरी गोष्ट अशी की आमचं काही स्वप्न वगैरे नव्हतं सत्ता स्थापन करण्याचं, कारण स्वप्न बघणारे लोक हे आळशी असतात. आमचं असं म्हणणं आहे की आम्ही मेहनत घेतली होती. पाच महिन्यात असं काय घडलं? तुम्ही सगळे पत्रकार नेक टू नेक फाईट सांगत होतात ना, ठीक आहे आम्ही सत्तेत बसणं न बसणं.